नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तम्मनगौडा रवी पाटील सावकार युवा नेत्याचा आज वाढदिवस. वाढदिवस एका वादळाचा, वाढदिवस एका धगधगत्या निखाऱ्याचा, वाढदिवस एका असामान्य नेत्याचा, वाढदिवस एका सच्चा मित्राचा, वाढदिवस एका जत तालुक्यातील युवकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्यांचा, वाढदिवस एका विशाल अथांग सागराचा, वाढदिवस एका जतच्या वाघाचा. 25 ऑगस्ट जत विधानसभा निवडणूक प्रमुख तथा राष्ट्रीय महामार्ग महामंडळाचे संचालक तम्मनगौडा रवी पाटील सावकार आपल्याला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तम्मनगौडा रवी पाटील यांना त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही श्रीचरणी सदिच्छा. शुभेच्छुक श्री बसवराज पाटील, संस्थापक अध्यक्ष, बसवसे. कृतिशील युवा नेता, सर्व युवकांचा युवा योद्धा तम्मनगौडा रवी पाटील. एका संवेदनशील आणि सामाजिक भान असणाऱ्या कृतिशील आक्रमक राजकीय नेत्याचा आज वाढदिवस आहे. अगदी कमी वयात तम्मनगौडा रवी पाटील यांनी आपले सामाजिक भान दाखवतानाच उद्याच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली आहे. वडील ईश्वरप्पा रवी पाटील यांच्या समृद्ध राजकारणाचा वारसा मिळाला असला तरी प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीत स्वतःच्या ध्येयासाठी लढण्याची धमक आणि अस्तित्व राखण्यासाठी कष्ट करण्याची, कार्यकर्ते फक्त जोडायचेच नाहीत तर ते टिकवण्याची शिकवणही वडिलांकडूनच मिळाली असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच आग्रही असणाऱ्या तम्मनगौडा यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. तम्मनगौडा यांना मी तसं पाहतोय ते सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन, त्याचबरोबर एका संवेदनशील आणि सामाजिक भान असणाऱ्या कृतिशील राजकीय नेत्याची आहे, याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. अगदी कमी वयात यांनी आपले सामाजिक भान दाखवतानाच उद्याच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली आहे. वडील माननीय ईश्वरप्पा रवी पाटील यांच्या समृद्ध राजकारणाचा वारसा मिळाला असला तरी प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीत स्वतःच्या ध्येयासाठी लढण्याची धमक आणि अस्तित्व राखण्यासाठी कष्ट करण्याची, मित्र व कार्यकर्ते फक्त जोडायचेच नाहीत तर ते टिकवण्याची शिकवण ही वडिलांकडूनच मिळाली असल्याचं दाखवून दिलंय.
समाज माध्यमांमध्ये तम्मनगौडा हे सर्वात अधिक सक्रिय असणारे युवा नेते आहेत. त्यांच्या एका हाकेला हजारोंच्या संख्येनं युवकांचा प्रतिसाद असतो. तर संपूर्ण जत तालुक्याच्या जनतेनं, खास करून युवा वर्गाने आणि महिला भगिनींनी जणू शिक्कामोर्तबच केल्याचं स्पष्ट होतंय. या यशामागे तम्मनगौडा यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल टाकत केलेल्या अपार मेहनतीचा आणि एकसंध ठेवलेल्या कार्यकर्त्यांचा फळीचा वाटा आहे. पिता पुत्रांनी नेहमीच कार्यकर्त्यांना बळ दिलंय. कार्यकर्त्यांमधील गुण अचूक हेरून त्यांना संधी देण्याचं काम तमनगौडांनी नेहमीच केलं. आजचा दिवस खूप खास आहे. आज आपल्या तमनगौडाचा वाढदिवस, ज्यांना आपण सर्वजण प्रेमाने सावकार म्हणतो. असं नवीन उमदं कर्तृत्व, तरुण तडफदार नेतृत्व, अतिशय मनमिळाऊ आणि रुबाबदार स्वभावाने प्रेमळ आणि सर्वांचे आवडते तम्मनगौडा आपल्या महाविद्यालयीन जीवनापासून सर्व तरुणांचे आवडते सहकार आणि सामाजिक बांधिलकी जपत आज ते आपल्या आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली जत तालुका भारतीय जनता पक्षाची धुरा सांभाळते. त्यांनी समाजसेवेत स्वतःला वाहून घेऊन सर्वसामान्यांसाठी तन मन लावून ते काम करत आहेत. त्यांचे प्रत्येक विषयावर खूप काळजीपूर्वक मनापासून करत असतात. निवडणुका असो अथवा सामाजिक उपक्रम, तम्मनगौडा यांनी परफेक्ट मॅनेजमेंटचा पाठ दाखवून दिलाय. टाकलेला प्रत्येक डाव अचूक परिणाम साधणारा ठरला. ते राजकारणात खणखणीत नाणे ठरले. युवकांच्या पाठिंब्याने यांनी आजवर केलेल्या अनेक सामाजिक कामांची नोंद गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवत अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहेत. अगदी कमी वयात तम्मनगौडा यांनी आपले सामाजिक भान दाखवतानाच उद्याच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली. तमनगौडांचा आजवरचा वादळी प्रवास, यांचा राजकीय झंझावात, अचूक निर्णय क्षमता आणि त्यांच्या एका हाकेस हजारोंच्या युवकांची फळी त्यांच्या पाठीशी जमा होणारी आहे. जीवाला जीव देणारे कार्यकर्त्यांचे मोहळ पाहता तम्मनगौडा रवी पाटील राज्यातील नव्या राजकीय समीकरणातील आश्वासक तरुण चेहरा ठरतील. तम्मनगौडा रवी पाटील यांना त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो ही श्रीचरणी सदिच्छा. शब्दांकन व शुभेच्छुक श्री बसवराज पाटील, संस्थापक अध्यक्ष, बसवसेना.